आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपच्या दिल्लीतील नेत्यांचे महाराष्ट्र राज्यातील दौरे वाढलेले आहेत. भाजपचे वरिष्ठ नेते आणि गृहमंत्री अमित शहा आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार आहेत. अमित शहांच्या याच दौऱ्यात त्यांचे तीन जिल्ह्यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेत. तर छत्रपती संभाजीनगर शहरात त्यांची जाहीर सभा देखील होणार आहे. त्याचबरोबर अकोला, जळगाव आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ते वेगवेगळ्या कार्यक्रमांना उपस्थित राहणार आहेत. अकोला इथे क्लस्टरच्या बैठकीला शाह हजर राहणार आहेत आणि त्यामुळे अमित शहा यांच्या या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर भाजपकडून जोरदार तयारी करण्यात आली आहे. या दौऱ्यादरम्यान राज्यातील जागा वाटपाबाबत चर्चा होण्याची शक्यता आहे. सध्या सगळीकडेच लोकसभा निवडणुकीची चर्चा सुरू आहे. सर्व पक्ष आपापल्या परीनं आपल्या पक्षाचं काम करताना दिसत आहेत. त्यातच उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते uddhav thackeray हे मावळ लोकसभा मतदारसंघातील पनवेल, खालापूर आणि उरण या तीन विधानसभा मतदारसंघात uddhav thackeray यांच्या आज तीन सभा होणार आहेत. या जनसंवाद दौऱ्यात महाविकास आघाडीतील शिवसेना, ठाकरे गट, काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष तसंच शेकाप, समाजवादी पार्टी या सर्वच पक्षांचे नेते उपस्थित राहणार आहेत. uddhav thackeray आपल्या या दौऱ्यात कुणावर टीकेचे बाण सोडणार याकडे सगळ्यांच्या नजरा लागल्या आहेत. uddhav thackeray यांच्या मावळ दौऱ्याआधी मावळमधील ठाकरे गटातील पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश करण्यात आलाय. लोकसभा निवडणुकीपूर्वीच मावळ मतदारसंघात ठाकरे गटाला मोठं खिंडार पडलंय. तर ठाकरे गटाला हे मोठं खिंडार कारण मावळ दौऱ्याआधी ठाकरेंना हा मोठा धक्का मानला जातोय. बऱ्याच जणांनी ठाकरेंच्या पदाधिकाऱ्यांनी खरं तर शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. मावळमधील हे पदाधिकारी आहेत आणि त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलाय, त्यामुळे ठाकरे गटाला मोठा धक्का. ज्यांनी काँग्रेसला आयुष्यभर आपल्याला जवळ केलं नाही त्या राष्ट्रवादी आणि समाजवादी या सर्वांना सोबत घेऊन तुम्ही आम्हाला तडीपार करणार का, भगवा खाली उतरवणार आहेत का, असा सवाल gulabrao patil यांनी uddhav ठाकरेंना केलाय. तर अबकी बार भाजप तडीपार या शब्दात uddhav thackeray यांनी टीका केली होती. या टीकेचाही मंत्री gulabrao patil यांनी तिखट शब्दात समाचार घेतलाय.
असं म्हणल्याने कोणी तडीपार होत नाही. त्यामुळे बोलण्यापेक्षा कृतीमध्ये त्यांनी त्यांना तडीपार करण्याची तयारी करावी. हे जे काँग्रेस आयुष्यभर आपल्याला जवळ करत नव्हतं, जी राष्ट्रवादी, समाजवादी यांना घेऊन तुम्ही तडीपार करणार आहात का, भगवा खाली उतरवणार आहात का? माझी हात जोडून त्यांना विनंती आहे की कमीत कमी भगव्याची तरी लाज ठेवा आपण.
तर gulabrao patil यांनी uddhav ठाकरेंना सुनावलेला आहे, इतके दिवस भाऊ आणि आता तडीपार झाले का, असं म्हणत त्यांनी सुळेंना देखील सुनावलंय.
uddhav thackeray म्हणतायत नुसताच रामनामाचा जप नका करू बुवा, रामराज्याना.
रामनामाचं जप केल्याशिवाय रामराज्य येऊ शकत नाही, त्यामुळे रामराज्य येण्याकरता त्यांनी सुद्धा रामाचा जप करावा अशी माझी अपेक्षा आहे.
तर uddhav thackeray यांनी देखील रामनामाचा जप करावा असं gulabrao patil यांनी म्हटलेलं आहे. gulabrao patil यांनी उद्धव ठाकरेंवर शेलक्या शब्दात टीका केली असल्याचं पाहायला मिळतंय. किमान भगव्याची तरी लाज ठेवा असं gulabrao patil यांनी म्हटलंय. काँग्रेसला सोबत घेऊन भगवा खाली उतरवणार का असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
supriya sule म्हणताय अबकी बार गोळीबार सरकार.
ते आताच बोलायला लागले ना, आतापर्यंत अजितदादा त्यांचे भाऊ होते, आता तडीपार झाले काय?
समृद्धी महामार्गाच्या भरवीर ते इगतपुरी या टप्प्याच्या लोकार्पणाचा मुहूर्त ठरलाय. आज हा टप्पा वाहतुकीसाठी खुला केला जाणार आहे. त्याची तयारी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं पूर्ण केली आहे आणि त्यामुळे समृद्धी महामार्गानं नागपूर येथून आलेल्या वाहनांना थेट इगतपुरीपर्यंत नेण्याचा निर्णय घेतलाय आणि ती बातमी आपण पाहणारच आहोत. दुसरी बातमी पाहूयात. राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या मदतीच्या मुद्द्यावरून राजकीय सामना पाहायला मिळाला. आम्ही मगरींचे अश्रू न ढाळता शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन मदत करत असल्याची टीका मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केली. कल्याणमधील सभेत बोलताना त्यांना त्यांनी नाव न घेता खरं तर उद्धव ठाकरेंवर जोरदार हल्लाबोल केला. शेतकऱ्यांना खरी मदत आम्हीच केल्याचं म्हणत उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्र्यांना प्रत्युत्तर दिलं.
शेतकऱ्यांचे जेव्हा अवकाळी पाऊस, अतिवृष्टी, गारपीट होते त्यावेळी चिखल तुडवत आपण त्यांच्या शेतावर जातो, बांधावर जातो, त्यांच्याशी बोलतो, त्यांचे अश्रू पुसतो. मगरीचे अश्रू आपण ढाळत नाही तर शेतकऱ्यांचे अश्रू आपण पुसतो. आणि म्हणून अतिशय कमी वेळामध्ये हे आपलं सरकार लोकप्रिय म्हणून बनत चाललेलं आहे.
मी मुख्यमंत्री असताना महाविकास आघाडी सरकारने जे तुमचं कर्ज माफ केलं होतं, कर्जमुक्ती केली होती, ती तुम्हाला मिळाली होती की नाही ते सांगा, उघड सांगा. आणि मी चॅनलच्या समोर विचारतो त्यांना, सगळेजण जोरात ओरडून सांगतात हो मिळाली होती. आपत्तीमध्ये जी मदत महाविकास आघाडी सरकारने केली होती ती तुमच्यापर्यंत पोहोचली होती की नव्हती? सगळे सांगतात मिळाली होती. मग आता त्याच्यानंतर हा दुष्काळात तेरावा महिना म्हणून हे घटनाबाह्य सरकार आलेलं आहे, त्यांनी केलेली मदत पोचते का? ते पोचलेलीच नाहीये.
वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी महाविकास आघाडीसोबत बैठकांना तसंच कार्यक्रमांना जाऊ नये असे आदेश प्रकाश आंबेडकरांनी आपल्या पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना दिलेत. प्रकाश आंबेडकरांनी घेतलेल्या या भूमिकेमुळे महाविकास आघाडीचे नेते बॅकफूटवर आलेत. प्रकाश आंबेडकरांच्या वक्तव्याबद्दल महाविकास आघाडीच्या नेत्यांनी मात्र सावध प्रतिक्रिया दिली आहे. जागा वाटपाचा हा तिढा लवकरच सुटेल असा विश्वास महाविकास आघाडीच्या नेत्यांनी व्यक्त केलाय.
वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे, युती अजून झालेली नाही, तेव्हा युतीतले असणारे पक्ष बोलवत असतील त्या बैठकींना जायचं नाही, कार्यक्रमाला जायचं नाही. पक्षाकडून जोपर्यंत आदेश येत नाहीत आणि तेही मी किंवा रेखाताई यांनी दिल्याशिवाय त्याच्यावरती विश्वास ठेवायचा नाही.
आमची चर्चा झाली. दोन दिवसामध्ये तीनही पक्ष prakash ambedkar साहेबांशी बोलतील आणि मला फार तर सहा तारखेपर्यंत, पाच किंवा सहा तारखेपर्यंत हा तिढा पूर्णतः महाराष्ट्रात सुटलेला दिसेल असं मला वाटतं.
काही चुकीच्या भूमिका कोणी घेऊ नयेत व्यासपीठावर जाऊन. त्याच्यामुळे त्या बाळासाहेबांच्या त्या वक्तव्याकडे तुम्ही त्या चुकीच्या अर्थानं पाहू नका. आज प्रत्येक ठिकाणी शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि बहुजन आघाडी, वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते हे एक दिलानं काम करताना दिसतात.
माढा मतदारसंघावरून महायुतीमध्ये जोरदार रस्सीखेच सुरू आहे. माढा लोकसभा मतदारसंघावर ajit pawar गटानं दावा केलाय. पक्षात बंडखोरी होणार नाही, मात्र जागा सोडली नाही तर बघू असं वक्तव्य रामराजे नाईक निंबाळकरांनी केलं. रामराजे यांनी पंढरपूरमध्ये बैठक घेतली आणि या बैठकीनंतर ते बोलत होते. दरम्यान माढ्याचा खासदार अजून तरी अदृश्य असल्याची टीकाही त्यांनी केली.
एकमताने आमचा ठराव झालेला आहे की माढा लोकसभा मतदारसंघ हा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या गटाकडे यावा आणि ही उमेदवारी पक्ष आणि युतीचे सरकार, युतीचे जे सहकारी आहेत हे ठरवतील त्याप्रमाणे हे काम होईल, अशा पद्धतीने हा कार्यक्रम झालेला आहे. आमच्यातही बंडखोरीचा प्रश्न येणार नाही. लोकशाही आहे, मागायचे अधिकार तुम्ही मान्य करता पक्षाला, त्या दृष्टीने आम्ही मागतोय, का मागू नये? त्यांचं झालं काय, पुढं काय परिणाम होतील हे पक्षश्रेष्ठी बघून घेतील.
राज्यात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू असताना आता अजित पवारांकडून शरद पवार गटावर सर्जिकल स्ट्राईक करण्यात आल्याचं सांगण्यात येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं त्याचं खातं असलेल्या बँकेला एक पत्र पाठवलंय. यात आपल्या परवानगीशिवाय बँकेच्या खात्यातून कोणतेही आर्थिक व्यवहार केले जाऊ नयेत अशी मागणी करण्यात आली आहे. शरद पवार गटाला राष्ट्रवादी पक्षाच्या बँक खात्याशी संबंधित कोणतेही व्यवहार करून देऊ नयेत यासाठी बँकेला पत्र पाठवल्याचं कळतंय. त्यामुळे शरद पवार गटाची कोंडी होण्याची शक्यता आहे.
समृद्धी महामार्गाच्या भरवीर ते इगतपुरी या टप्प्याच्या लोकार्पणाचा मुहूर्त ठरलाय. आज हा टप्पा वाहतुकीसाठी खुला केला जाणार आहे. त्याची तयारी महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं पूर्ण केली आहे. त्यामुळे समृद्धी महामार्गानं नागपूर येथून आलेल्या वाहनांना थेट इगतपुरीपर्यंत पोहोचणं शक्य होणार आहे. समृद्धी महामार्ग सातशे एक किलोमीटर लांबीचा असून त्यातील नागपूर ते शिर्डी हा पाचशे वीस किलोमीटरचा पहिला टप्पा डिसेंबर दोन हजार बावीस मध्ये सुरू करण्यात आला होता. एम एस आर डी सी कडून भरवीर ते इगतपुरी दरम्यानच्या तेवीस किलोमीटरच्या मार्गाची कामं पूर्ण झाली असून आजपासून हा मार्ग सुरू केला जातोय आणि त्यामुळे हा रस्ता सुरू झाल्यानंतर नागपूरहून निघालेल्या वाहनांना विना अडथळा द्रुतगती महामार्गाने मुंबईच्या वेशीपर्यंत पोहोचता येणार आहे. पुढची बातमी पाहूयात. कल्याण तळोजा मेट्रो मार्गाचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलंय. कल्याण डोंबिवली आणि आजूबाजूच्या गावांची लोकसंख्या लक्षात घेऊन राज्य शासनानं मेट्रो मार्ग पाच तयार करण्याचा निर्णय घेतलाय. डोंबिवली मार्गे हा मेट्रो मार्ग जाणार आहे. त्यामुळे कल्याण डोंबिवली बरोबर आजूबाजूच्या सत्तावीस गावांना याचा फायदा होणार आहे. या मेट्रो मार्गाची एकूण लांबी बावीस पूर्णांक एकशे त्र्याहत्तर किलोमीटर असून यामध्ये एकोणीस स्थानकं असणार आहेत आणि त्यामुळे कल्याणपासून तळोजाला जाताना पंचेचाळीस मिनिटांची बचत होणार आहे. या संपूर्ण मेट्रो मार्गासाठी पाच हजार आठशे पासष्ट कोटी रुपये खर्च करण्यात येणार आहेत. ऑक्टोबर दोन हजार सत्तावीस पर्यंत हा प्रकल्प पूर्ण होण्याची शक्यता आहे. प्रशासनाकडून निविदा प्रसिद्ध करण्यात आली आहे. लवकरच कंत्राटदारांची नियुक्ती करण्यात येईल.
मेट्रो बाराचा निर्णय मगाशी खासदारांनी सांगितला. आदरणीय प्रधानमंत्री महोदय कल्याणमध्ये आले त्यावेळेस देखील मेट्रो बाराचा त्यांनी घोषणा आणि त्यावेळेस संकल्पना केली होती. मला आनंद आहे की या एम एम आर मध्ये देखील आपण मेट्रोचं जाळं निर्माण करतोय. उल्हासनगर पर्यंत ही मेट्रो गेली पाहिजे, त्यांनाही फायदा झाला पाहिजे अशासाठी. आणि बदलापूरमध्ये कांजूरमार्ग बदलापूर ही एक वेगळी मेट्रोची लाईन आहे, यामध्ये देखील आपलं सरकार काम करतंय.
मनोज जरांगे आज सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असणार आहेत. सकाळी नऊ वाजता वैराग येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात समाज बांधवांशी ते संवाद साधणार आहेत. त्यानंतर सकाळी अकरा वाजता मोहोळ येथील मंगल कार्यालयामध्ये मराठा बांधवांसोबत संवाद बैठक होणार आहे. बैठकीनंतर मनोज जरांगे यांची मोहोळमध्ये पत्रकार परिषद होईल. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते मुक्ताईनगर तालुक्यात विविध विकास कामांचं लोकार्पण होणार आहे. सायंकाळी सहा वाजता जळगाव शहरातील जिल्हास्तरीय वारकरी भवनाचाही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे. जळगाव शहरालगत जळगाव भुसावळ राष्ट्रीय महामार्ग हे वारकरी भवन सरकारला जाणारा असून खरं तर हा भवन साकारला जाणार असून त्या ठिकाणी या भूमिपूजन सोहळ्याची जिल्हा प्रशासनाकडून तयारी करण्यात आली आहे.
आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर येत आहे आणि मुक्ताईनगरला पहिले त्यांची जाहीर सभा होईल, त्यानंतर जळगावातील खेडी शिवारात भूमिपूजन सोहळा पार पडणार आहे. उत्तर महाराष्ट्रातील पहिले वारकरी भवनाचा भूमिपूजन सोहळा आज सायंकाळच्या सुमारात मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या हस्ते या ठिकाणी पार पडेल आणि तब्बल जिल्हा नियोजन समितीच्या माध्यमातून सहासष्ट कोटी रुपये सहा लाख रुपयाचा निधी या वारकरी भवनाला मंजूर करण्यात आलेला आहे आणि यामध्ये वारकऱ्यांचं प्रशिक्षण असेल, विद्यार्थ्यांना प्रशिक्षण देणे असेल, यासह वारकऱ्यांसाठी विविध सुखसोयींच्या या भवनामध्ये संपूर्ण सुविधा राहणार आहे. आणि याच पार्श्वभूमीवर जळगाव दौऱ्यावर असताना या संपूर्ण वारकरी भवनाची तयारी आज अंतिम टप्प्यात येताना आपल्याला दिसून येत आहे. वारकरी भवनाचा अवधी तब्बल अठरा महिन्याचा या ठिकाणी उभारण्याचा आहे आणि याच पार्श्वभूमीवर आज सायंकाळच्या सुमारात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते हा भूमिपूजन सोहळा पार पडेल. त्यांच्यासोबत इतर मंत्र्यांची या ठिकाणी उपस्थिती राहील आणि जिल्ह्याभरातील नव्हे तर उत्तर महाराष्ट्रातील वारकरी संप्रदाय या कार्यक्रमाला निश्चितच उपस्थित राहणार आहे. Nitin Nandurkar, news eighteen Lokmat, Jalgaon.
छत्तीसगडच्या कांकेर जिल्ह्यामध्ये चकमकीत ठार झालेल्या माओवाद्याची ओळख पटली असून तो माओवाद्यांचा एल जी एस कमांडर नागेश असल्याचं स्पष्ट झालेलं आहे. गडचिरोली जिल्ह्याच्या सीमेपासून वीस किलोमीटर अंतरावर झालेल्या चकमकीत एक जवान शहीद तर एका माओवाद्याचा मृत्यू झाला होता. या माओवाद्याची ओळख पटली असून त्याच्यावर दहा लाख रुपयांचं बक्षीस होतं. घटनास्थळी ए के फॉर्टी सेवन या अत्याधुनिक बंदुकीसह माओवाद्यांसाठी दैनंदिन आवश्यक असलेल्या साहित्यही मोठ्या प्रमाणात सापडलेलं आहे. हत्या, जाळपोळ अशा अनेक गंभीर गुन्ह्यांमध्ये नागेश सहभागी होता अशी माहिती पुढे आली आहे. अंबरनाथमध्ये डॉक्टर shrikant shinde फाउंडेशनच्या वतीनं शिवमंदिर आर्ट फेस्टिवलचं आयोजन करण्यात आलंय. या शिवमंदिर आर्ट फेस्टिवलच्या चौथ्या आणि शेवटच्या दिवशी सुप्रसिद्ध पार्श्वगायक सोनू निगम यांच्या गाण्याच्या जादूनं अंबरनाथकर घायाळ झाले. या फेस्टिवलला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महंत गोविंदगिरी महाराज यांनी हजेरी लावली. यावेळी शिवमंदिर परिसर विकास प्रकल्पाचं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि महंत गोविंदगिरी महाराज यांच्या हस्ते भूमिपूजन करण्यात आलं. राज्य शासनानं या प्रकल्पासाठी एकशे पन्नास कोटी रुपयांचा निधी मंजूर केलाय. यातून मंदिर परिसराचा विकास केला जाणार आहे. खासदार डॉक्टर shrikant shinde यांनी या विकास प्रकल्पासाठी विशेष प्रयत्न केले.
हा प्रकल्प पुढे आला. आता दीडशे कोटी रुपयाचा हा प्रकल्प भव्य दिव्य असा होईल.
आणि खऱ्या अर्थाने आज अंबरनाथ शिवमंदिर हे प्राचीन मंदिर आहे. जसं आता या मंदिराबरोबर याच्या विकासाबरोबर अनेक आपण पाहिलं विकास प्रकल्प या ठिकाणी होत आहेत. अद्ययावत U P M P S C centre, Pandit Jawaharlal Nehru उद्यान, एकात्मिक घन कचरा प्रकल्प, शूटिंग रेंज.
काशीला त्या ठिकाणी दर्शनासाठी जातो, महाकालला त्या ठिकाणी दर्शनासाठी जातो. हे जेव्हा कॉरिडॉर पूर्ण होईल तेव्हा फक्त अंबरनाथ मधले किंवा या आजूबाजूच्या परिसरामधले नाही, पूर्ण महाराष्ट्रामधून, देशातून आणि विदेश विदेशातून लोक जी आहेत हे अंबरनाथचं शिवमंदिर आणि हे कॉरिडॉर जे आहे ते या ठिकाणी पाहायला येतील.
या ठिकाणी एक हजार वर्ष वाट पाहत असलेला भगवान कैलास राणा शिव चंद्रमौळी बसून राहिला की कोणीतरी येईल आणि या ठिकाणी जीर्णोद्धार करेल, कोणीतरी येईल आणि या अंबरनाथाला जगाच्या नकाशावरती पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. आणि मला खात्री झाली आहे आज खरोखर हे सगळं दृश्य बघून की आमचे माननीय खासदार शिंदे साहेब हे काम करून दाखवतील.
यासोबतच इतरही काही महत्त्वाच्या बातम्या आपण पाहणार आहोत. तुर्तास एक छोटासा ब्रेक.